अक्षय नारायण पवार, राहणार मुरुम, तालुका फलटण यांनी पुणे येथे करत असलेल्या डेकोरेशनच्या व्यवसायासाठी पुण्यातील अशोक वीरप्पा भंडारी यांच्याकडून 6 लाख रुपये व्याजाने घेतले होते आणि जमिनीचे कुलमुखत्यार करून घेतले. तसेच एका महिन्याचे व्याज दिल्यानंतर दुसऱ्या महिन्याचे व्याज देता न आल्यामुळे त्यांची गाडी ठेवून घेतली. 4 एकर जमिनीचे कुलमुखत्यार पत्राच्या आधारे दस्त करून घेतला आणि सावकारकीच्या माध्यमातून जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला. याबाबत तक्रार देऊनही फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने कोणताही गुन्हा भंडारी यांच्यावर करण्यात न आल्याने अक्षय याने 15 ऑगस्ट 2025 रोजी कुटुंबासह आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
पण त्यांच्याबद्दल त्यांचं म्हणणं असं आलं की आम्हाला 20 लाख रुपये द्या आणि त्यांनी खरेदी दस्तावरती पण 20 लाख रुपये दाखवलेले खरेदी आणि आपल्या जमिनीचा सरकारी मोबदला 42 लाख रुपये असून त्यांना 20 लाखच रुपये दाखवले.
तर सरळ सरळ जो भांडारी आहे त्याच्यावरती सावकारकीचा गुन्हा दाखल होतोय. पण यामध्ये कुठंतरी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चालढकल करण्यात आली आणि कुठंतरी हे प्रकरण मिटावं या पद्धतीनेच प्रयत्न करण्यात आलेत असं दिसतंय. पण हे मिटत असताना सुद्धा त्यांना अव्वाच्या सव्वा म्हणजे 20 लाखाची मागणी समोरच्या पक्षाकडून होत आहे, ही एकदम चुकीची आहे. बघितलं तर त्यांनी 6 लाख रुपये घेतलेले आहेत आणि 4% व्याजदर, एवढं सगळं जरी धरलं तरी आत्तापर्यंत 10-11 महिन्यात जरी धरलं तरी तेवढे पैसे होत नाहीत. मग प्रशासन, पोलीस प्रशासन हे गुन्हे दाखल करण्यासाठी आहे का या ठिकाणी प्रकरण मिटवण्यासाठी हेच एकतर कळत नाही आहे. आणि याच्यामध्ये तो जर सावकारकीवाला आहे आणि त्यांनी माझं म्हणणं आहे 25 लाख जरी दिले असले धरून चाला तरी या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाने प्रथम खरं तर गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता, तो केलेला नाही. दुसरी बाब म्हणजे ह्यांचा समजुतीचा करारनामा ह्यांना सांगून त्या भंडारीने यांच्याकडून कुलमुखत्यार 500 रुपयाचं चलन भरून करून घेतलेलं आहे. खरं तर 500 रुपयाचं चलनावरती जे काही कुलमुखत्यार होतं त्याला कसलेही अधिकार नसतात की ती जमीन लिहून घेऊ शकतो. पण तोच भंडारी फलटण या ठिकाणी आपले जे सहाय्यक निबंधक कार्यालय आहे या ठिकाणी काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून, काही प्रशासनातल्या लोकांना हाताशी धरून त्या कुलमुखत्यारच्या आधारे यांचं जे 4 एकर जे क्षेत्र आहे ते त्यांनी घेणारा ही भंडारी आणि देणारा ही भंडारी अशा प्रकारचं चुकीचं कागदपत्र तयार करून दस्त भंडारीला करून दिलेलं आहे. नशीब की या प्रकरणामध्ये प्रांत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या दस्तावरती स्टे पडलेला आहे. परंतु या कुटुंबाला या प्रकरणामध्ये असा कधी न्याय मिळणार, कारण की सर्वप्रथम तर त्या भंडारीवरती सावकारकीचा गुन्हा दाखल होणं गरजेचं.
चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.